आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. आता अनेक दिंड्या त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करतायत. राजूरमध्ये सात ते आठ दिंड्या मुक्कामी असून राजूर गावात यामुळे जत्रेचं स्वरूप आलंय, तर भक्तिमय वातावरणही निर्माण झालंय. तर मुळा परिसरातील राजा हरिश्चंद्रगड वारकरी दिंडी आज राजूरमध्ये शिस्तप्रिय पद्धतीनं दाखल झाली. या दिंडीला तब्बल साठ वर्षांची परंपरा आहे. अनेक दिंड्या त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करताना राजूरमधून पुढे जात असतात. शहरामध्ये भाविक आणि वारकऱ्यांची मोठी मांदियाळी यामुळे पाहायला मिळतीये. टाळमृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात संपूर्ण राजूर शहर भक्तिमय वातावरणात न्हावून निघालंय. दिंड्यांच्या स्वागतासाठी नागरिक, व्यापारी, सामाजिक संस्था आणि युवक मोठ्या उत्साहानं सहभागी झालेत. अनेक ठिकाणी वारकऱ्यांसाठी पाणी, अल्पोपहार आणि विश्रांतीची व्यवस्था केली गेली आहे. शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि मंदिर परिसरामध्ये भक्तिभावाचं दर्शन घडतंय. माजी सरपंच गणपतराव देशमुख, प्रसिद्ध पेढेवाले राजू शेठ आणि श्रीराम पन्हाळे, हिरामन आणि पांडुरंग कवडे, स्वामी समर्थ संस्थेचे सचिव आणि पत्रकार शांताराम काळे, दत्ता वालझाडे, अशोक देवराम शेठ पाबळकर, लक्ष्मण जाधव आदी दानशूर व्यक्तींनी दिंड्यांचं स्वागत करून अन्नदान आणि निवासाची व्यवस्था केली. तर राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनीही दिंड्यांचं स्वागत करून सहभाग घेतला.
आमच्याकडे पन्हाळे परिवार यांच्याकडे ह्या तीन ते चार दिंड्यांचं स्वागत आम्ही करत असतो. गेली चाळीस वर्षापासनं हा उपक्रम आमचा सातत्याने चालू आहे. एकही दिवस याच्यामध्ये खाडा हा झालेला नाही. <clears throat> ज्याप्रमाणे दिवाळी, दसरा ह्या जी सण आहेत त्याचप्रमाणे हा एक सण आम्ही मानतो आणि आजपर्यंत तो करत आलेलो आहोत. परमेश्वराजवळ अशीच प्रार्थना आहे की हा जो वारकरी संप्रदायाचा वारसा आहे, माझे वडील दशरथ सयाजी पन्हाळे हे वारकरी होते. प्रत्येक वेळेस ते पंढरीची वारी, त्र्यंबकची वारी, आळंदीची वारी करत असायचे. कधी त्यांचा खाडा त्याच्यामध्ये झाला नाही आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यावेळेस कदाचित वडिलांच्या काळामध्ये काही गोष्टी आम्हाला जमल्या नसतील, परंतु नजदीकच्या काळामध्ये आमचा व्यवसायाचा व्याप हा वाढला, आमचा पन्हाळे पेढेवाले नावही खूप मोठं झालं आणि त्या माध्यमातून आपण बी काहीतरी सेवा करावी अशा माध्यमातून सहज एकदा याचे पंढरपूरचे काही वारकरी आमच्यापर्यंत आले आणि त्यांनी विचारलं, माऊली आम्हाला जेवण द्याल का? आमचे भाऊ राजू शेटनी लगेच त्यांना हा म्हटलं आणि त्यापासून ती परंपरा आमची सुरू झाली. आज त्यावेळेस ती लोकं खूप म्हातारी होती, परंतु बरेच वर्ष त्यांनी काहीतरी दहा वीस लोक त्यावेळेस येत असायचे आणि मग त्यांच्यासोबत आम्ही गावातले आमची मित्र कंपनी आणि सगळ्या गावामध्ये जे आमचे आहेत या सगळ्या लोकांना जेवणासाठी निमंत्रित करायचं असो. आजच्या मितीला त्या एका दिंडीपासून परमेश्वराच्या कृपेने, पांडुरंगाच्या कृपेने एका दिंडीच्या आज सहा दिंड्या झालेल्या आहेत. आज पुणे जिल्ह्यातल्या कमीत कमी चार चार दिंड्या आहेत, नगर जिल्ह्यातल्या तीन दिंड्या आहेत. अशा प्रकारे या सर्व दिंड्या या ठिकाणी आनंदाने येतात. आमच्याकडे येण्याच्या अगोदर ते इतर ज्या गावांमध्ये असतात त्यावेळेस त्यांना विचारलं जातं की पुढचा मुक्काम कुठं आहे, तर ते अगदी आवर्जून सांगतात की आमचा मुक्काम पन्हाळे यांच्याकडे आहे. आणि मग कुणीतरी नातेवाईक असतं, कुणी प्र प्रेमाचे लोक असतात, ते विचारतात रामशेठ पन्हाळे का, राजू शेठ पन्हाळे का? हो हो आमचा परिचय, चांगली माणसं आहेत. अशा पद्धतीनं आम्ही हे सारखं करत असतो. या पुढच्या काळामध्ये देखील अशाच प्रकारची सेवा या आमच्या पन्हाळे परिवाराकडनं, आमच्या कुटुंबाकडनं आणि आमचा हा जो काही वारसा आहे हा सातत्याने यापुढे देखील चालू राहावा अशी परमेश्वराच्या जवळ, पांडुरंगाच्या जवळ, पांगरेश्वराच्या जवळ निघोजची काही एक दिंडी येत असते, त्या निघोजेश्वराच्या एक पायी आम्ही प्रार्थना करतो की आमच्या या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंत आमच्याकडून पडू देऊ नये. कितीही वारकरी आले तरी त्यांची सेवा करण्याची आमची तयारी आहे. तेव्हा मी परमेश्वराजवळ ही मागणं मागतो की आम्ही बघतो की जेव्हापासून आम्ही हे सुरू केलेलं आहे तेव्हापासनं कुठल्या प्रकारची कमतरता कधी ही भासली नाही. आमचे बंधू राजू शेठ तर नेहमी म्हणत असतात की या दिंडीमध्ये शंभर लोक आहेत, कुठेतरी त्याच्या कानात जाऊन सांगतात की शंभरच नाही, पुढच्या वेळेस दोनशे तरी आणण्याचा प्रयत्न करा. परंतु यामध्ये चालणारी जी काही माणसं असतात ही वयाने वयस्कर झालेली असतात आणि किती नाही जरी म्हटलं तरी आज इतका लांबचा पल्ला हा पायी चालायचा असतो. परंतु असं म्हणतात चालले शरीर कोणाची असत्ते, त्याप्रमाणे आता आमच्याकडे कोणीतरी पाहुणे मोरे काय काय नाव त्यांचं, की या दिंडीसोबत तो परमेश्वरच तुमच्याबरोबर आहे, तो परमेश्वरच तुमच्यासोबत चाललेला आहे आणि तोच तुम्हाला घेऊन चालतो. खरं तर मला एक प्रसंग असा आठवतो की आमचे बंधू राजू शेठ यांनी पंढरीची पायीवारी केली आणि पंढरीची पायीवारी करत असताना एक दोन ठिकाणी त्यांना असा काही प्रसंग आला की ते बेशुद्ध पडले. परंतु काय कोण जाणे परमेश्वराची कृपा, त्या त्याच्यातून तो वाचला आणि पंढरपूरची वारी पूर्ण करून तो राजूरला आला. आणि त्यावेळेस देखील आम्हाला त्यावेळेस जाणवलं की खरंच परमेश्वराची जी काही अद्भुत शक्ती आहे ती निश्चितच आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून या वारकऱ्यांची जी काय आपण सेवा करतो ती सेवा ही निश्चित कुठेतरी आशीर्वाद आपल्याला देत जाते, हाच यातला सगळा भाग आहे. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा तीच विनंती करतो का हीच आम्हाला परमेश्वराने संधी द्यावी आणि पुन्हा हे आमचं कार्य असं अखंड चालू राहावं.
या दिंडीला आमची अशी सुरुवात झाली, पंढरपूरहून काही लोक आमच्याकडे आले, साधारणतः पस्तीस वर्ष आले त्या गोष्टीला, पस्तीस छत्तीस वर्ष आले. तर ते म्हणाले की बा आम्ही जेवणाची आणि राहायची सोय नाही, आम्हाला जेवणाची आणि राहायची सोय करून द्या. मी तात्काळ त्यांना हो म्हणालो आणि त्या दिवसापासून आमची या दिंडीचा <clears throat> कायमस्वरूपी सुरू झालेली. त्याच्यानंतर आम्हा आमच्याकडे निघोजची दिंडी आली, ती आम्ही घेतली, तिला जवळजवळ आता तीस वर्ष होत आली. नंतर आण्याची आली, आण्याच्या नंतर साकुरीची आली, पुणे जिल्ह्यातली साकुरी, नंतर याची आली, आता आज ह्या वर्षी खोडदची आली.
निघत
अशा सहा दिंड्या आमच्याकडे जेवायला येतात. त्याच्यातली आता एक दिंडी फक्त नाश्त्यापुरती ती, बाकी पाचही दिंड्या आमच्याकडे जेवायला येतात. आज तीन दिंड्या होत्या, उद्या सकाळी एक दिंडी आणि संध्याकाळी एक दिंडी येणार आहे. यांचं आम्ही यथोचित स्वागत करतो, चांगल्या प्रकारे स्वागत करून त्यांना जेवण करून सकाळी ते मार्गस्थ होतात.
आमचे मित्र.
आमची मित्रमंडळी इतकी आम्हाला सहकार्य करते, त्यामुळं आम्हाला काही पाहावंच लागत नाही आणि त्यांच्या भरोश्यावर आम्ही हा सगळा हे करतोय. देवाने आम्हाला अशीच पुढे बुद्धी द्यावी आणि हे अविरत चालू राहावं हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या इथून संभाजी महाराजांची पायी पालखी सोहळा आम्ही दोन हजार एकोणीसपासून चालू केलेला आहे. आज सातवं वर्ष चालू आहे त्यांचं. मागचा मुक्काम आमचा कोतुळमध्ये झाला, राजू शेठ गणेश शेठ व घाटकरांच्या इथं झाला. आजचा मुक्काम राजू शेठ पन्हाळ्यांच्या इथं आहे. उद्याचा मुक्काम आमचा बारेगाव बारेगावात आहे. आमच्या संघ साधारणतः आत्तापर्यंत अडीचशे लोक झालेली आहेत. जसं जसं जवळ येईल तशी तशी लोक आमची संख्या वाढत चालते. साधारणतः जागेवर तीनशे साडेतीनशेपर्यंतचा आकडा होतो आमचा.
वारकऱ्यांच्या या मांदियाळीमुळे राजूर शहरामध्ये सामाजिक ऐक्य, भक्ती आणि परंपरेचा सुंदर संगम अनुभवायला मिळतोय. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स.
साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.